चला सकाळ सकाळ मस्तपैकी असा चाललाय पोह्याचा बेत. तिकडे टाकली मी डाळ शिजायला. तर आता आई सारखं घरी जायचं जायचं म्हणते, कारण की वडापाव खातोय ना आव्या. होय आई, ती मस्त म्हणते मला सोन्याचा घास तू खाया घालतीच, पण आवे ना आता कसं आपण नाही जास्त हे थांबवू शकत भावा बहिणींना, बरोबर आहे का?
हो.
चला म्हणलं आता आई जाणार आहे तर मस्तपैकी असं ती जायच्या आधी बनवा मस्तपैकी असं पोळ्याचा बेत.
तुला दिसत नव्हतं ग.
तर मी करते पुरणपोळीचा बेत आज बनवणार आहे मी. तर चालू आहे कोणीकडे डाळ शिजायला टाकते, डाळ शिजत आली म्हणजे त्यात आमचा गॅस कधी पण बघ दिसणं हे करल कार्यक्रम. तर असतो आम तुमचं दाजी बी घरी जायचं का कशामुळं गॅसची टाकी संपली होती आमच्या सासूबाईंची. होय बाहेर ब बाहेर उभा राहून हसते ते बघून का हो
काय
बोला की बोलती बोलती चालू करा की.
गॅस संपला होता, आणला आता ती बी मागलाय.
कढीपत्ता तर चांगला आलेला सगळा जळून गेला.
काय माग आता कढीपत्ता लई भारी होता, पण काय आता
थोडस जिरं मोहरी टाकली. हिंग असल्यावर तर अजून बी भारी लागतं बरं का, पण हिंग काय नाही आपल्याकडं.
मग मी तरी दुकानात
अरे देवळा मला आधी शेंगदाणा भाजून घ्यायचं होतं. बरं असू दे चल
हा, अरे देवळा
शेंगदाणा
देवा
देवा म्हण, देवळा म्हणून नको.
ते म्हणते देवळा देवळा म्हणते देवळा देवळा देवळा.
मायरोसन तुमच्या दाईचं लय पडतंय. माझं कोपर दुखतोय कशानं काय कळा नाहीच.
माझी गाडी बी दुखते कशामुळं काय माहित.
दवाखान्यात दावा लागला, कोपऱ्यावर झोपली असेल त्याच्यावर दुखतोय ना.
दोन दिवस झालं कोपर दुखतोय माझा.
असं असं
माझं दोन दिवस झालं गळा दुखते.
तिचा दोन दिवस झालं गळा दुखतोय मायरेचा.
तोडायचा का पैसे असा
नको नको.
त्याला लय उडायला लागले. गॅस संपल, गॅस आणायची तयारी ठेवा.
हा
गॅस संपल, गॅस आणायची तयारी ठेवा म्हणलं.
दोन पाडून देते.
हा दात पाडा नाही तर तिकडे केस काढून द्या. होय
पाडा येत का? मधी मधी त्यातली पडते.
काय खानवा खुनवी चालली तुमच्या दाजीची.
हसताय कशाला?
गॅस संपत आलाय, आपलं काय करायचं ते टेन्शन आलं.
अरे अरे देवा, टेन्शन आलंय, टेन्शन आलंय.
चला
कशाला आलंय, कशाला आलंय?
येसला.
घेतलं कशाला आलंय? हा, कशाला आलंय? अरे.
कसं चाललंय मायरूचं तुमच्या दाजीचं बघितलं? शेंगदाणा तळून आधी पोह्यामध्ये टाकलं.
दादा दोरे मोये मोये दादा पोहे मोये मोये कांदा पोहे कांदा पोहे
बा कशी म्हणते मोहे मोहे कांदा पोहे.
कांदा कांदा मोये मोये कांदा पोहे मोये मोये कांदा पोहे
बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की मला तब्येत कमी कर म्हणून योगिता, तर बरोबर आहे तुमचं, तब्येत तर कमी केली पाहिजे.
कांदा पोहे कांदा पोहे मोये मोये कांदा पोहे.
तब्येत कमी करायचा भरपूर प्रयत्न करते पण तब्येत काही कमी व्हायना झाली माझी. आणि त्यात विषय असा होता की कॅमेरा माझा लय जवळ असतो ना, आणि मला ते बारकं स्टँड आहे त्याच्यावर काही नीटनाटकं कॅमेरा ठेवायला येत नाही, त्यामुळे तर मग अजून बी जाड अजून जाड असल्यासारखी दिसते मी. काय सांगायचं तुम्हाला, तर असू दे जाऊ दे. कांदा टाकते. आणि मी चपण्या हाताने जेवण करत नाही, मी माझ्या जेवत्या हातानेच जेवण करत असते, पण ती व्हिडिओ मध्ये चपण्या हाताने दिसत, असा विषय होतो. काय
हम्म.
खरं आहे का खोटं आहे?
खरं आहे.
चपण्या हाताने मला जेवणच करायचं नाही सहसा जास्त. ही माझा जेवतात आहे दिसतो व्हिडिओ मध्ये. अंग तर कसलं पांढरं पांढरं झालं साबण लावल्यात. कैलासीचा राजा शंकर काय म्हणते आव
टिकली खाय आलंय तुझं. होय, थोडीच घातली टिकली खाय.
जाऊ दे, आमटी पुरती ह्याच्या पुरती घालली
मग एवढं एवढं झालं एवढं.
बस चिकार. काय व्हिडिओला कुठं नाचवावं बाया ठेवावं ह्या टँडला काय कळाना झालंय बाया मला तरी आता. लय बाया नवाला पेंट कर.
तर त्यातले अजून बरेच निघाले काढायचे म्हणल्यावर जाय हिरवी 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 जरा.
मग असली
हा आमटी पुरती, आमटीला द्यायला भज्याला.
वहिनीनं तर पिकलीच टाकली.
माणसं हे करून हे करते ती काय करून
हम्म.
काय त्याला म्हणते ती बाया.
कुरवून वाळावते.
हा सही पकडी. आता डाळ शिजत आली, भाज्याचं पीठ मुरू घालती, कणिक मळवून ठेवती गव्हाची, गव्हाची कणिक मळून ठेवती, भाज्याचं पीठ मळून भिजत घालती म्हणजे मुरल चांगलं. आता पूर्णाचं कसं काय कॉन्टॅक्ट करावं, पाटा वरडा तिकडं काढलाय का नाही काय
मिक्सरवर नाही वाळ
मिक्सरवर लई होता अगं, होतं मिक्सरवर.
तसली वाळ नाही.
चाळण नाही ना घ्यायची, चाळण एक तवा घ्यायचाय मला. शक्यतो तर मी मिक्सरवरच करते बरं का बारीक, पण मिक्सरवर काय होतं एवढं होत नाही, पण बघू तरी पण प्रयत्न करू. माहेरचं सकाळपासून चाललंय, आको कधी हे करते ग, आको कधी पोळ्या करते ग, कधी पोळ्या करते ग. त्यांनी रात्रीचा बेत होता तेच हाणला, फोडणीचा भाती होता तुमच्या दाजीना आणि मायरूनं खाल्ला तेच फोडणीचा भाती, फरसाना खाल्ला होता ते. म्हणलं तरी पण आपल्या गरमागरम पोहे करावं तर आईला बी खायची गोळे. तर गॅस सर्व्हिसिंगला आलाय अगं,
हम्म.
ती गॅस एवढा फुल चालत नाही आता. बघू तिकडं दार उघडायचं आहे का, खिडक्या उघड्या असते गॅस चालला नाही. कैलासी.
तर चला मस्तपैकी असं कांदा पोहे, अरे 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 कांदा पोहे पण झालेलं आहे. तर कोथिंबीर हे टाकले त्या इकडे शिजते डाळ. आता गरमागरम खायचं. होय आई,
हम्म.
त्यांना हाक मार की मायरोला, ह्याला हाक मार. होय वा, ओ होय वा मायरो, चल चल चला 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 पोहे खायला. आ
काय झालं?
ओ बी द्यायचं की वा, चला पोहे खायला. तर चला भाऊ बहिणींनो, मोये मोये.